हीज आर डिफरंट ऑबस्टेकल्स टू दॅट काइंड ऑफ अ बिझनेस बट आता ए आयमुळे नॅचरली मार्केटिंग असेल हे असेल ह्याच्यामुळे खूप सारं ऑपॉर्च्युनिटीज जनरेट झालेल्या आहेत की तुम्हाला एवढी मोठी टीम जी पूर्वी लागणार होती ती काय आत्ता लागायची गरज नाही आहे है ना सो दॅट इज गोइंग टू हॅपी इव्हेंच्युली बट द कॉम्पिटिशन दॅट इज देअर है ना विच इज व्हेरी व्हेरी रिअलिस्टिक आज साधारणत ग्रॅज्युएट्स म्हटलं तर साधारणतः दहा एक लाख ग्रॅज्युएट्स दरवर्षी महाराष्ट्रातनं पासआउट होतात आणि वर्षाला एक कोटी ग्रॅज्युएट्स भारतातनं पॅ ग्रॅज्युएट होतात आणि आपण म्हणतो ना वर्ल्ड इज अ ग्लोबल प्लॅटफॉर्म वर्ल्ड इज अ कॉमन स्टेज सो इफ यू आर टॉकिंग अबाउट अ कॉमन स्टेज यू शूड थिंक की आपण एक खूप यू नो स्मॉल साईज ॲज पासआउट्स आणि टेकअप युअर नेक्स्ट आधीचे पुढचे दोन बॅचेस कॉम्पिटिशनला मागचे दोन बॅचेस तर साधारणतः इमिजिएट कॉम्पिटिशन तुमची चार एक कोटी मुलांबरोबर तुमची वैयक्तिक स्वतःची कॉम्पिटिशन आहे सो वाय वूड यू स्टँड डिफरंट इन दॅट फोर क्रोअर ऑफ पॉप्युलेशन राईट यू हॅव टू स्टँड डिफरंटली आणि ते करण्यासाठी इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू हॅव स्किल सेट नव्हनाय सी स्किल सेट बेसिक रिक्वायरमेंट जी आहे स्किलिंगची जी टेक्निकल स्किलिंग म्हणतो अकॅडमिक स्किलिंग म्हणतो ती तर तुम्ही करायलाच हवी पण त्याच्या पलीकडे जाऊन यू हॅव टू हॅव सम हॅबिट्स टू डू थिंग्स डिफरंटली दॅन वॉट एव्हरीबडी एल्स इज डूईंग राईट तिशेक वेळाच एक मोठं फेमस वाक्य आहे यु नो टू I do the same things, or successful people do the same things like everybody else does. They just do the same things differently. So, how you are doing things differently really matters. Ek uh, Tumcha uh, Genzi Sati skoop Sundar pustak hai, 0 to 1, it is by Peter Thiel, where he again talks about doing the same things differently, where he talks about innovation comes uh, prior. टू रेप्लिकेशन इमिटेशन आणि इनोवेशन असणं अंगात क्रिएटिव्हिटी असणं ही काय ओवरनाईट जनरेट होत नाही ते तुम्हाला पहिल्यापासनं अंगभूत वळणी करावं लागतं त्या पद्धतीनं आपल्याला स्वतःला कंडिशन करून घ्यावं लागतं आणि वेन यू टॉक अबाउट इनोव्हेशन कम्स प्रायर टू यु नो रेप्लिकेबिलिटी इमिटेशन विच मीन्स यू हॅव टू हॅव ओरिजिनॅलिटी वाईल इन दिस के ऑस आणि ह्या के ऑसमध्ये सगळ्यांनी काम करत असताना एक ऑब्जेक्टिव्हिटी ठेवणं फार महत्त्वाचं असतं आणि मला असं वाटतं जनरली वेन आय टॉक टू युअर जनरेशन आय फीलॅट दू आय एम नॉट व्हेरी फार फ्रॉम युअर जनरेशन बट आय एम अ मिलेनियल राईट वी आर नाईन्टीकिस यू आर द नाईंटी सेवनच्या पुढचे जेन झी जनरेशन बट आय थिंक जे ओल्ड स्कूल काही थॉट प्रोसेस आहे ना ती थॉट प्रोसेस आपण बाळगणं ते फार फार इम्पॉर्टंट आहे नक्कीच युअर जनरेशन किड्स हॅव वंडरफुल थॉट प्रोसेस तुम्हाला खूप सारी ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल आहे बाहेर जे काय मार्केटमध्ये चाललं आहे इट इज जस्ट अवेलेबल क्विकली ॲट युअर फिंगर टिप्स बट this has also given you so many options to choose from and when it has given you so many options to choose from it has given you decision paralysis right Upon decision quickly yet and ani mi commonly bagitla tumcha generation madhe you guys don't <laughs> we don't come to decision इट इज अ प्रॉब्लेम विथ माय जनरेशन ऑल्सो वी डोंट कम टू डिसिजन व्हेरी वेरी क्विकली राईट आपण झोमॅटोवरनं एखादं मील ऑर्डर करायचं म्हटलं तर किती वेळ स्क्रोल करतो साधा पिझ्झा ऑर्डर करायचं म्हटलं असेल तरी वी लुक एट टेन रेस्टॉरंट्स डिफरंटली है ना काही एखादी गोष्ट अमेझॉनवर ऑर्डर करायची असली तरी वी लुक ॲट सो मेनी डिफरंट ऑप्शन्स वी डोंट टेक क्विक डिसिजन्स अँड दॅट इज आय थिंक अ बिगेस्ट ड्रॉबॅक ऑफ दिस डन जनरेशन दॅट इज डिसिजन पॅरॅलिसिस आणि ऑब्विसली त्याच्यामुळे आपल्यात फोमो जनरेट होतो फिअर ऑंग फिअर ऑफ मिसिंग आउट है ना सो बिकॉज ऑफ दॅट यू वॉन्ट टू डू सो मेनी डिफरंट थिंग्स टुगेदर हे पण करायचे हे पण करायचं आहे हे पण करायचं आहे मग आपण होतो जॅक ऑफ ऑल मास्टर ऑफ नन बट अपार्ट फ्रॉम दिस इट इज व्हेरी इम्पॉर्टंट की हे करण्यासाठी एक स्वतःला कंडिशन करून घ्यावं लागतं स्वतःला माहिती करून घ्यावी लागते आणि ती करून घेत असताना स्वतःला जितक्या लवकर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे एक एक्सपोजर मिळेल ते फार महत्त्वाचं राहतं यु नो आय वॉज इन माय फर्स्ट इयर एंजिनियरिंग अँड माय आय मी फर्स्ट इयरला ई एन टी सीला ॲडमिशन मिळालं अन दॅट टाईम ई एन टी सी वॉज डूईंग व्हेरी व्हेरी वेल अँड आय वॉन्टेड टू डू मेकॅनिकल अँड माय फादर सेट दॅट नो ई एन टी सीच घ्यावं लागेल तुला आणि थो थोडंसं एक डोक्यात uh, होतं की बाबा मुलगी आहे मग मेकॅनिकलमध्ये कशी करेल वगैरे वगैरे आणि मला लहानपणापासून गाड्यांचा रेसिंगचा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा प्रचंड नाद होता सो देन आय हिम नाही मला मेकॅनिकलच करायचं आहे काही करून सो ही टोल्ड मी तुला मेकॅनिकल करायचं आहे तर यू शूड गो अँड वर्क स्टार्ट वर्किंग इन अ गराज फर्स्ट अँड आय वर्कड इन अ गराज एन माय फर्स्ट इयर एंजिनियरिंग प्रॉपर गाडीच्या गॅरेजमध्ये काम केलं आणि इट वॉज अ व्हेरी गुड एक्सपिरियन्स सो त्यावेळेस वडील कलेक्टर होते पुण्याचे आणि uh, चांगले पांढरे कपडे यु नो नाईस टी शर्ट अँड जीन्स घालून मी तिकडे गेले आणि द फर्स्ट डे ओनली पूर्ण ते इंजिन तेलामध्ये भरून बाहेर आलेले आणि बाहेर आल्यानंतर मग त्या दिवशी असं फार कसं तरी झालं की वडिलांनी कुठं पाठवलं आहे मला कामाला बट इट वॉज सच अ गुड एक्सपिरियन्स की चार वर्षामध्ये uh, खूप साऱ्या uh, काम केलं चार वर्षामध्ये एक आम्ही सस्पेन्शन डिझाईन केली गाडी बनवली आय वॉज द ड्रायव्हर रेसिंग केलं आणि यु नो आय स्टूड फिफ्थ इन इंडिया इन माय थर्ड इयर इंजिनिअरिंग इन दॅट ऑल टेरेन व्हेकल रेस दॅट टाइम आणि आय वॉज द ओनली फिमेल ड्रायव्हर दॅट टाईम सो आणि त्यावेळेस माझी जी टीम होती ती वीस मुलांची टीम होती आणि आय वॉज द सोल गर्ल आणि आय रिअलाइजड वाईल आय वॉज वर्किंग सर एव्हरीबडी कुड डू डिझायनिंग अँड एव्हरीथिंग पण एकदा स्टेपनी बदलायची वेळ आली आणि इट वॉज ओनली मी हू कूड चेंज द स्टेपनी सो मेकॅनिकल इंजिनियर्स ऑल माय डिअर कलिग्स डिझायनिंग केलं ॲनालिसिस केलं सगळं केलं बट स्टेपनी चेंज करायची वेळ आली तर दॅट दे कुड इन डू पण पुढचे तीन वर्ष असेच त्याच्यामुळे एक लक्षात आलं की बाबा काम लवकर करायला पाहिजे बाय द टाइम ऑफ फोर्थ इयर आय हॅड वर्कड इन महिंद्रा आय हॅड वर्कड इन भारत फोज फॉर सिक्स मंथ्स आय हॅड वर्क इन फोक्स वॅगेंट टाटामध्ये एक प्रोजेक्ट केला आणि त्याच्यातनं यु नो मोर देन टेक्निकल एक्सपिरियन्स बाय द टाईम आय पास्ड आउट इन फोर्थ इयर वॉट आय गॉट टू लर्न इज लीडरशिप स्टाईल्स ऑफ वेरियस People that I got to work under in these wonderful organizations. Atti sundar ani organizations are organizations. Ani organization like character You know, every organization has a character. Aapla like character asta, like personality So, she pratek company Every company has its own character also. And I got to meet so many different people, you know. And I think that is what taught me a lot of things. मग त्याच्यानंतर पासआउट झाल्यानंतर वन आय गॉट इन मॅरिड इन टू द एज्युकेशनल फॅमिली आय डंट नो अ लॉट ऑफ थिंग्स ऑन बिझनेस बट आय थिंक अ लॉट ऑफ स्किल्स दॅट आय लंड अलँग द वे हेल्पड मी विथ अ लॉट ऑफ माय बिझनेस सो इट वॉज व्हेरी मच लर्निंग ऑन द जॉब नंतर वडील राजकारणात आले त्याच्यामुळे राजकारणही गेले पाच सात वर्षामध्ये राजकारणात बरंच काही शिकायला मिळालं करायला मिळालं आणि हे सगळे वेरीयस सेक्टर्समध्ये काम करत असताना मला एवढंच कळालं आहे मोठ्या लोकांकडनं बरोबर काम करताना आणि जे काही सक्सेस ह्या आठ दहा वर्षामध्ये मिळालं आहे त्याच्यामध्ये एवढंच कळालं की रोड टू सक्सेस इज व्हेरी व्हेरी बोरिंग आणि त्याचा पहिला रूल असा आहे दॅट यू हॅव टू शो अप एव्हरी सिंगल डे वेदर यू आर टायर्ड वेदर यू डोंट नो वॉट द नेक्स्ट डेज प्लॅन इज ऑर युअर वॉट यू want टू डू बट यू नीड टू शो अप इफ यू शो अप दॅट इज द फर्स्ट थिंग जसं सर मग अशी म्हणाली यू नीट टू स्टार्ट इफ यू स्टार्ट इफ यू शो अप दे फ्रॉम देन ऑनवर्ड्स इज वेअर यु नो पुढे तुम्हाला खूप काही गोष्टी नेता येतात आणि दुसरी गोष्ट यू नीड टू स्टार्ट अर्ली यु नो ऑल द ग्रेट पीपल इन द वर्ल्ड दे ऑल हॅव स्टार्टेड अर्ली अगदी आपण महाराजांचंच उदाहरण घेतलं तर महाराजांनी स्वराज्याची शपथ जी आहे ती वय वर्ष पंधराला घेतलेली सोळाव्या वर्षी त्यांनी पहिला गडकिल्ला जिंकलेला आणि ही थॉट प्रोसेस माझी होती पहिल्यापासून होती की जे काय करायचं ना ते आयुष्यात लवकर सुरू करायचं लेट नाही करायचं मग नंतर मी जीमॅटची एंट्रन्स एक्झाम दिली अँड आय गॉट सिलेक्टेड इन वन ऑफ द टॉप टेन युनिव्हर्सिटीज टू स्टडी फायनान्स वेंट टू लंडन टू स्टडी फायनान्स आणि तिथे आय मेट अ बॉय हू वॉज ऑफ अ सिमिलर थॉट प्रोसेस की जे काय करायचं ते लवकर सुरू करायचं आणि वी वर ऑन द सेम पेज सो वी गॉट मॅरिड टुगेदर अँड यु नो वी बोथ स्टार्टेड अली सो वी वर व्हेरी क्लिअर वी डिसाइडेड ॲट दी एज ऑफ ट्वेंटी वन की लग्न लवकर करायचं कामाला लवकर सुरुवात करायची सगळ्या गोष्टी लवकर सुरू करायच्या आईवडिलांचीही तशीच थॉट प्रोसेस होती अँड ॲट द एज ऑफ ट्वेंटी थ्री वी गॉट मॅरिड ॲट दी एज ऑफ ट्वेंटी फोर वी क्विकली गॉट डाऊन टू वर्क अँड आय थिंक दिस इज वॉट हॅज कम फ्रॉम आर ओल्ड जनरेशन नो दॅट गेट मॅरिड अर्ली गेट स्वेटल्ड अर्ली गेट लाईफ स्टार्टेड अर्ली अँड आय थिंक दॅट इज समथिंग दॅट वी मिस आउट फ्रॉम दिस जनरेशन ऑल्सो राईट right. आता थर, uh, वे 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 करौन, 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 तर रिलेशनशिपचेच तुमचे किती प्रकार आहेत एकदा बेंचिंग आहे मग सिच्युएशनशिप आहे मग वेगवेगळ्या शिप क्रॉस करून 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 मग रिलेशनशिप आहे आणि त्याच्यातनं काही उरलं तर मग डेटिंग आहे डोंट नो लॉड ऑफ युअर प्रोसेसेस बिफोर यू गेट मॅरिड बाय दॅट टाईम यू डोंट नो हाऊ मेनी हेअर आर रिमेनिंग ऑन युअर हेड सो डिसिजन क्विक घ्या इज वॉट आय ट्राय टू से या ना दुसरी गोष्ट डिसिजन क्विक घेताना छोट्या छोट्या अंगवरणी सवयी असतात त्या सवयी लावणं हे फार महत्त्वाचं असतं त्याच्यामध्ये पण एक तुमच्या मुलांसाठी सुंदर पुस्तक आहे डो नो न मिनी ऑफ यू हॅव रेड इट एनिबडी हॅज रेड ॲटॉमिक हॅबिट्स येस ओके सो ॲटॉमिक हॅबिट्स इज डिवायडेड इन फोर डिफरंट पार्ट्स ओके वन इज फर्स्ट टू पार्ट्स आर युजली फॉर सेल्फ म्हणजे स्वतःमध्ये हॅबिट्स नवीन लावण्यासाठी नवीन जनरेट करण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे दुसरा पार्ट आहे जेव्हा आपण एखाद्या कंपनीमध्ये कामाला जातो तेव्हा त्या ते कंपनीचं कॅरेक्टर कंपनीमध्ये आपल्याबरोबर टीमला एक प्रकारचं हॅबिट लागलं पाहिजे आणि तिसरी आहे एक जर्नलिस्टिक जे आपण आपलं देश म्हणतो आपण आपली सोसायटी म्हणतो त्या सोसायटीला एक कशी हॅबिट लागते त्याची एक माइंडसेट कशी तयार होते तो तिसरा पार्ट आहे म्हणजे आपण बघतो ना की इथे काही लोक विचार करत नाहीत कचरा टाकताना पण तोच माणूस जेव्हा उठून लंडनला जातो अमेरिकेला जातो किशातनं कचरा टाकताना दहा वेळा आपण विचार करतो राईट माणूस बदलला आहे का माणूस नाही बदललेला द सोसायटी हॅज चेंज द माइंड यू नो दॅट प्लेस हॅज चेंज्ड सो त्या प्रत्येक जागेचे एक हॅबिट असते कॅरेक्टर त्या जागेला डेव्हलप केलं जातं आणि ते बदलता येतं हे अतिशय सुंदर पद्धतीनं त्या पुस्तकात लिहिलेलं आहे आणि इट वूड बी ग्रेट जर ईच वन ऑफ यू हे दोन पुस्तकं खूप सुंदर आहेत तुम्हाला जर वाचायला मिळालं तर नक्की वाचाल आमचे वडील आम्हाला नेहमी म्हणायचे लहानपणापासून वाचाल तर वाचाल सर विचारतात न्यूजपेपर किती जणं वाचतात डेली हां <laughs> छान म्हणजे सरांनी जो मगाशी प्रश्न विचारला ना किती लोकांना बिझनेस करायचा आहे दिस इज द फर्स्ट स्टेप हा टुवर्ड्स सक्सेस बिकॉज फायनली इट इज रियालिस्टिकली तुम्ही किती प्रेझेंट आहात आणि टू बी प्रेझेंट यू हॅव टू बी अवेअर या ना यू हॅव टू बी अवे फ्रॉम एव्हरीथिंग दॅट इज अराउंड इन यू हॅव टू बी प्रेझेंट त्याच्यामध्ये आला थांबू का so, मग तुम्हाला मी एक स्टॅटिस्टिकली सांगते आत्ताच्या जनरेशनचा जेन सर अटेन्शन स्पॅन हा आठ सेकंडाचा आहे हाऊ मच इज युअर अटेन्शन स्पॅन एट सेकंड्स नॉट हां तुमची रील ॲवरेज दहा सेकंडाची असते आणि रील संपायच्या आधी आपण स्क्रोल करतो बरोबर आहे सो युअर ॲव्हरेज अटेन्शन स्पॅन इज एट सेकंड्स आय थिंक द फर्स्ट अनादर सेकंड थर्ड स्टेप टुवर्ड्स युअर सक्सेस विल बी टू मेजरली इम्प्रूव्ह युअर अटेन्शन स्पॅन कारण कुठलीही गोष्ट चांगली करताना शांतपणे सातत्य अंगामध्ये करण्यासाठी सातत्य डेव्हलप करण्यासाठी कन्सिस्टन्सी डेव्हलप करण्यासाठी एक चांगलं अटेन्शन स्पॅन आपलं असणं फार गरजेचं असतं आणि तो खूप सारे टेक्निक्स आहेत जसं पोमोडोरो म्हणून एक टेक्निक आहे जे जॅपनीज टेक्निक वेअर यू डू डीप थिंकिंग डीप फोकस वर्क फॉर ट्वेंटी फाय मिनिट्स टेक 5 मिनिट्स ब्रेक ट्वेंटी फाय मिनिट्स टेक फायव्ह मिनिट्स ब्रेक तो किचनचा बेकिंगचा क्लॉक असतो की नाही उलटा टायमर लावतात तो तो युजली लोक टायमर लावून बसतात आणि हे सगळे जे मी आत्ता मग अशी मोठमोठ्या कंपनीज सांगितल्या टाटा असेल फोक्स वॅगन असेल यु नो मोठ्या मोठ्या जर्मन कंपनीज असेल ह्या मेजॉरिटी ऑफ द पीपल दॅट आर वर्किंग ह्युअर यूज दिस पोमोडोरो टेक्निक आणि जनरली बिझनेस जे करतात त्यांच्या अंगवळणी पण ही टेक्निक असते तर त्याच्यामध्ये बिझनेस करायला मुलांना पहिलं दोन गोष्टी आहेत एक आय क्यू असतो आणि एक क्यू असतो आय क्यू हा बेसिक लागतोच तुमचा इमोशनल क्वशन है ना दुसरा असतो तो असतो क्यू तुमचा इमोशनल क्वेशन आधीच असतो इंटलेक्च्युअल क्वशन आय क्यू आणि इमोशनल क्वेशन हा इमोशनल क्वेशन्ट तुम्हाला लागतो म्हणजे लागतोच राईट बिकॉज बिझनेस इज अबाउट रेग्युलेटिंग पीपल इट इज अबाउट डीलिंग विथ पीपल अँड यू शूड नो हाऊ टू डू दॅट आणि त्याच्यासाठी एक चांगला ई क्यू एम्पथी असतं कम्युनिकेशन स्किल्स असणं हे अंगवळणी असणं फार गरजेचं आहे एखादं गणिताचा चॅप्टर असेल किंवा तुमचं इतर कुठला अकॅडमिकचा चॅप्टर असेल तो आपण रातोरात अभ्यास करून शिकून जरी जातो आता आहे ना पी एलमध्येच अभ्यास करायची सवय असते नाही का आपल्याला तसा आपण रातोरात अभ्यास करून शिकून पण जातो पण ह्या ज्या इक्यूच्या ज्या आपल्या अंगवळणी ज्या गोष्टी असतात जसं कम्युनिकेशन स्किल्स आहे लोकांना कसं बोलणं आहे काय करणं असेल अगदी राजकारणामध्ये पण म्हणजे तुम्हाला माणसं हँडल करता येत नसतील माणसांशी बोलता येत नसेल माणसांमधनं एम्पती जनरेट करता येत नसेल गोड बोलून माणसाला सांगता येत नसेल तर मग तुम्ही राजकारण पण करू शकत नाही आणि राजकारण आणि बिझनेसर माझ्या दृष्टीकोनात आता काही फार वेगळं राहिलेलं नाही आहे इट इज द सेम थिंग द बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ सक्सेस वेदर इट्स पॉलिटिक्स ऑर वेदर इट्स बिझनेस इट इज द सेम आणि ते तुम्ही करत असताना मी मगाशी जसं म्हटलं तरी चांगल्या हॅबिट्स घ्या ई क्यू डेव्हलप करण्यासाठी आत्तापासून प्रयत्न करा तो काय रातोरात चॅप्टर जसा लर्न करतो तसा रातोरात ई क्यू डेव्हलप होत नाही त्याला सातत्याने फेल्युअरमधनं असेल ऑबस्टेकल्समधनं असेल जो परत सातत्याने उभा राहतो तो रा राहिल्यानंतरच आपल्याला पुढे काम करता येतो म्हणजे अगदी आपल्याला महाराजांचाच किस्सा आहे जेव्हा त्यांना त्यांच्या एका गडावरती होते आणि बाजूला सगळ्या छावणा लागलेल्या मुघलांच्या तेव्हा त्यांना तह करायची वेळ आली आणि तह करायची वेळ असताना त्यांनी जिंकलेले नव्वद टक्के किल्ले त्यांना परत द्यायचे होते बरोबर आहे तुम्हाला माहीत असेल बऱ्याच लोकांना किस्सा आणि तो नव्वद टक्के किल्ले महाराजांनी दिले लिहून दहा मिनटात न विचार करता लिहून दिले आणि सहा महिन्यात ते परत पण घेतले तर ही जी आहे ना फेल्युअरच्या समोर परत मागं सरकायची वेळ येते बॅकडाऊन करायची वेळ येते आणि तुम्ही परत सातत्याने जेव्हा उभं राहता ही जी अंगात जी स्ट्रेंथ असते ना ह्याला फार वेळ लागतो जनरेट करायला आणि ती जनरेट करण्यासाठी एक ताकद जनरेट करायची असते तर मला असं वाटतं की ह्या जस्ट टू थिंग्स दॅट आय सेड राईट इन द स्टार्ट दॅट रोड टू सक्सेस इज अ व्हेरी बोरिंग वन अँड your करियर इज नॉट going टू बी built ऑन your resume इट is फायनली going टू बिल्ड ऑन द eq क्यू or the emotional quotient, the empathy that you have, and uh, you know, so, that is all that I want to say. <laughs> I wish you all the best, and uh, I think some of our Trinity students are also here, and obviously, I have a lovely time talking with them also, uh, institute or every now and then, and I would be very happy to talk to any one of you whenever एनी वन ऑफ यू फीलक आय एम शुअर बोथ ऑफ असवेलेबल या सरांचं ऑपरेशन्सचं काम खूप मोठं आहे एवढा पसारा अगदी नगर जिल्ह्यापासून जे सर सांगत होते खाली कोल्हापूरपर्यंत एवढ्या पट्ट्यामध्ये एवढ्या शॉप्समध्ये वेगवेगळे ऑपरेशन्स करणं ही फार सोपी गोष्ट नाही आहे फार डिफिकल्ट गोष्ट आहे आणि त्याला फार सातत्य लागतं फार कष्ट लागते फार डिटेलिंग करताना बसताना चाणक्य बुद्धी ठेवावी लागते स नक्की आयम शुअर सर इज ऑल्सो अवेलेबल वेन एवर यू वॉन्ट गाईज वॉन्ट टू डू एनी सॉर्ट ऑफ बिझनेस अँड यू शुड नो फायनान्सेस यू शुड नो बँकिंग हे सगळं माहितीच पाहिजे बिझनेस करत असताना आणि जाता जाता मी तुम्हाला एकच सांगेन मग अशी एक आकडा सांगितला आय थ्रो लास्ट स्टॅटिस्टिक्स टू यू अँड आय स्टॉप माय स्पीच लास्ट टू इयर्समध्ये द पर्सेंटेज ऑफ ग्रोथ इन Graduates is around 12 percent. Okay. And the loss of job is about six percent. Lag of job opportunities, eh? lag of job opportunities is six percent, and every two years you are growing about twelve percent, which means there are not going to be enough jobs. So you have to create a mindset of take opportunity of this trillion dollar economy of India, and I'm sure Naveen businesses. बिझनेसमॅन ऑन्टरप्रिनर्स आणि एक चांगले पॉलिटिशियन्स तुमच्याबद्दल नक्कीच इमर्ज होताना आम्हाला दिसते थँक्यू फ्रॉम डेव्हलपिंग आर स्किल्स टू स्टार्टिंग अर्ली अँड दॅन गोइंग टू रीड फ्यू बुक्स अँड दॅन द फर्स्ट स्टेप्स टूवर्ड सक्सेस इज न्यूज पेपर या दोघांकडून आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि एक पहिली गोष्ट मी जी बोलेल की काल जी तुम्ही नाही आला ही एक कॅज्युअल कमेंट होती दॅट वॉज नथिंग बट आणि ह्या दोघांचंसुद्धा जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा धन्यवाद ह्यासाठी सुद्धा दिलं पाहिजे कारण सकाळला आणि यंग इन्स्पिरेटर नेटवर्क आणि समरयुथ समिट ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला दोघेच ए बी एक्स मोबाईल आणि ट्रिनिटी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने खूप मोठं सहकार्य दिलेलं आहे त्यासाठी ह्या दोघांचं पुन्हा एकदा we